नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण उडदाचे पापड बनवणार आहोत. अगदी रेडीमेड पीठ वापरलेलं आहे उडदाचे पापड बनवण्यासाठी, पण या पापडामध्ये आपण असा एक मसाला मिक्स करणार आहोत की त्यामुळे पापडाची टेस्ट अगदी भन्नाट होऊन जाते. उडदाचे मिरी पापड किंवा वेगळ्या मसाल्यांचे पापड आपण नेहमीच ट्राय करतो, पण आज आपण जो मसाला बनवणार आहोत त्यापासून बनवलेले पापड चवीला अगदी अप्रतिम होतात. तर चला पाहूया या पापडाची कृती. तर हे नॉर्मली आपण नेहमी उडदाचे पापड बनवतो तसेच हे पापड बनवायचे आहेत. तर पहा, आपण मसाल्यांमध्ये मिक्स करणार आहोत सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि त्याचसोबत आपल्याला मिक्स करायच्या आहेत लसणाच्या पाकळ्या. तर साधारणपणे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व आपण वाटून घ्यायचं आहे, अगदी बारीक वाटायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालताच वाटायचं आणि पाणी न घालता वाटून झालं की आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर उडदाचे पापड नॉर्मली आपण मिरीच्या चवीचे करतो, म्हणजे मिरी जिरे असं आपण वापरतो. तर रेडीमेड पिठामध्ये जिरे आणि मिरी तर असतंच, पण त्यासोबत आपण हा मिरची आणि लसणाचा ठेचा घालणार आहोत की ज्यामुळे उडदाचे पापड अगदी चवीला छान होतात, एकदम आपली हटके चव होते. म्हणजे नेहमीचे जे उडदाचे पापड असतात त्याहीपेक्षा वेगळ्या चवीचे असे सुंदर असे आपले पापड होतात. तर पहा, मी या ठिकाणी उडदाचं पापडाचं पीठ घेतलेलं आहे, रामबंधूचं घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही घेऊ शकता. तर मी या ठिकाणी कोणत्याही ब्रँडची जाहिरात करत नाही आहे. पहा, एक किलोचं हे पीठ आहे, आपण एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये जी पेस्ट केलेली आहे ती घालायची आहे, म्हणजे हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. पण त्यापूर्वी आपण याच्यातलं फक्त एक वाटी किंवा पाऊण वाटी एवढं पीठ काढून ठेवणार आहोत. तर हे पीठ आपल्याला पिठी म्हणून काढून ठेवायचं आहे, म्हणजे जे जेव्हा आपण पापड लाटणार आहोत त्यावेळेला ही पिठी म्हणून आपण वापरायची आहे. तर अर्धा ते पाऊण वाटी एवढं पीठ आपण काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये जी लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून ठेवली होती ती घालायची आहे. संपूर्ण पेस्ट मी घातलेली आहे पहा. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला एक कप एवढं पाणी घेतलेलं आहे, तेही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया, म्हणजे आपल्याला हे भांडं व्यवस्थित असं धुवून घेता येतं आणि हेच पाणी आपल्याला पीठ मळण्यासाठी सुद्धा घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घेऊया. मीठ, मिरे आणि जिरे वगैरे सगळं काही या उडदाच्या पिठामध्ये मिक्स केलेलंच असतं, रेडीमेड पीठ आहे त्यामुळे वरून आपल्याला काही घालण्याची गरज पडत नाही. आता हे पहा, थोडं थोडं करून आपण पाणी घालायचं आहे. तर पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यातलं पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर पहा आपण आता एक कप पहिला भरून घेतला होता, तर अर्धा कप आपण घातलेला आहे ऑलरेडी. थोडं थोडं करून आपण पाणी मिक्स करत करतच हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तर पापडाचं पीठ मळत असताना पीठ हे पातळ होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. पीठ पातळ झालं तर आपल्याला पापड लाटता येत नाहीत, जास्त पिठीचा वापर करावा लागतो, त्यामुळे पापड जास्त दिवस टिकतही नाहीत, बुरशी लागण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण पीठ मळतानाच इतपत घट्ट मळायचं आहे की आपल्याला पापड लाटताना अजिबातसुद्धा त्याला जास्त पिठी लावावी लागणार नाही. तर हे मळत असताना आपण अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. पहिलं एक कप पाणी संपलेलं आहे आणि परत दुसरा कप मी भरून घेतलेला आहे. याच्यातलंही आपण थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आणि एकदम हे पीठ आपल्याला अगदी घट्ट, म्हणजे जेवढं घट्ट आपल्याला जोर देऊन मळता येईल त्या पद्धतीनं आपण घट्ट हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पहा, असा गोळा तयार करून घ्यायचा, म्हणजे साधारणपणे दोन ते तीन गोळे तयार होतील किंवा चार गोळे तयार होतील अशा पद्धतीने आपण छोटे छोटे गोळे करून पीठ मळायचं, कारण एकदम मोठा गोळा आपल्या हातामध्ये बसू शकत नाही. तर त्यासाठी आपण थोडं थोडं करून पाणी घालत या प्र पद्धतीने दोन ते तीन गोळ्यांमध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर एवढं पीठ मळण्यासाठी आपल्याला पावणे दोन कप एवढं पाणी लागलेलं आहे, यापेक्षा जास्त आपल्याला पाण्याची गरज नाही. पीठ आपलं जास्त पातळ होऊ नये म्हणून तुम्हाला परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण मी सांगितलेलं आहे. आता या पद्धतीनं संपूर्ण पीठ मळून झालेलं आहे. तर जे काही परातीला पीठ लागलेलं होतं ते सुद्धा काढून घ्यायचं. तर हे उडदाच्या डाळीचं पीठ असल्यामुळे खूपच चिकट असतं, त्यामुळे मळतानाही ते परातीला भरपूर चिकटलेलं असतं, ते सुद्धा काढून घ्यायचं. आणि अशा प्रकारे पहा, दोन गोळ्यांमध्ये मी हा संपूर्ण पीठ असं डिवाईड केलेलं आहे आणि आता हे दोन्ही गोळे व्यवस्थित आपल्याला झाकून ठेवायचे आहे. तर यावर एक चमचा तेल घालायचं आणि तेलसुद्धा गोळ्यांना छान लावून घ्यायचं आणि त्यानंतरच आपण यावरती झाकण ठेवायचं आहे. तेल लावलं की पीठ असं सुकत नाही, छान मऊसूद राहतं, म्हणून आपण याला तेल लावून घेतलेलं आहे. साधारणपणे तीन ते चार तास तरी हे पीठ भिजायला हवं, या पद्धतीने आपण झाकून ठेवणार आहोत. आता चार तास झालेले आहेत, आपण पीठ एकदा परत मळून घेणार आहोत आणि याचे छोटे छोटे चार गोळे करायचे आहेत आपल्याला आणि त्यानंतरच आपण हे पीठ छान असं कुटून घेणार आहोत. पीठ कुटलं की आपले पापड हलके होतात आणि एकजीव होतं पीठ आणि मऊसूद असे गोळे तयार करता येतात, त्यामुळे आपल्याला पापड लाटणं सोपं जातं. त्यासाठी आपण पीठ हे अशा प्रकारे व्यवस्थित कुटून घ्यायचं आहे. खलबत्त्याला छान स्वच्छ करून घ्यायचं, थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ हे खलबत्त्याला अजिबातसुद्धा चिकटत नाही. आणि त्यानंतरच एक एक पिठाचा गोळा घेऊन आपण या पद्धतीने सर्व बाजूनी मऊसूद होईल अशा प्र पद्धतीने आपण याला छान असं कुटून घ्यायचं आहे. जितकं छान आपण हे पीठ कुटून घेतो तितकेच पापड आपले हलके होतात आणि खुसखुशीत होतात. त्याचबरोबर लाटताना सुद्धा आपल्याला जास्त मेहनत पडत नाही, अगदी सरसर पापड लाटून होतात. तर ही स्टेप आपण अजिबात मिस करू नये, पीठ हे कुटूनच घ्यावं.
जर तुम्हाला कुटायला अवघड वाटत असेल तर तुम्ही हाताने अशा पद्धतीने पीठ पिळूनसुद्धा घेऊ शकता. म्हणजे असं आपण कपडे पिळतो त्या पद्धतीने हा गोळा असा लांब करून घ्यायचा आहे आणि पिळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने पहा आपला आता गोळा तयार झालेला आहे आणि आपण याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घेणार आहोत. तर हा पिठाचा गोळा आपल्याला छान असा लांबवून घ्यायचा आहे आणि एकसारखा लांबवून घेतल्यानंतरच आपण याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घेणार आहोत. तर या पद्धतीने पहा आपला आता याच्या गोळ्या तयार करून घेऊया. तर समान अंतरावरती याला आपण कट करून घ्यायचं आहे. सुरीला सुद्धा थोडंसं तेल लावायचं म्हणजे पीठ सुरीला चिकटत नाही. आणि या पद्धतीने पहा छोट्या छोट्या गोळ्या आपण आता करून घेणार आहोत. तर मध्यम आकाराचे पापड लाटायचे आहेत, त्यामुळे या पद्धतीने पहा एक एक इंचाची किंवा दीड दीड इंचाची आपण गोळी करून घेतलेली आहे. तर ह्या गोळ्या आपल्या तयार आहेत. आता आपण पापड लाटायला घेणार आहोत. गोळ्या बनवून झाल्या की त्या झाकून ठेवायच्या म्हणजे त्या सुकत नाहीत. तर वाटीमध्ये जे पीठ काढून ठेवलं होतं त्यामध्ये अशी गोळी बुडवून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपण याला लाटून घेणार आहोत. पापड लाटताना तुम्ही पापडाची लाटणी असतील रेष रेषा रेषा असलेली तर ती वापरू शकता किंवा प्लेन लाटण्याने सुद्धा पापड छान लाटता येतो. पापड लाटताना शक्यतो कडांमध्ये लाटायचा, कडांमध्ये पातळ करून घ्यायचा म्हणजे मध्यभागी सुद्धा तो आपोआपच पातळ होतो. तर सुरुवातीला मी अगदी छोट्या छोट्या आकाराचे पापड लाटून घेणार आहे आणि नंतर याच पापडांना मी थोडंसं मोठं करून घेणार आहे. तर असं केल्यामुळे आपल्या पापडाचं पीठ आहे ते थोडंसं सुकलं जातं, गोळी थोडीशी सुकली जाते आणि लाटताना आपल्याला जास्त ते पोळपाटाला चिकटत नाही, त्यामुळे भरभर आपले पापड लाटून होतात. तर जेवढं पीठ आपण मळून घेतलं होतं त्याच्यामध्ये आपले पंच्याण्णव असे पापडाचे गोळे तयार झालेले आहेत, म्हणजे साधारणपणे तेवढेच पापड आपले तयार होणार आहेत. आता लाटून ठेवलेल्या गोळ्यांनाच आपण मोठ्या पापडाचा आकार देणार आहोत. तर या पद्धतीने पहा पिठी लावून घ्यायची आहे आणि मी आता पापडाचं लाटणं वापरत आहे, ज्यांना भरपूर रेषा असतात त्यामुळे पापड हा पटपट सरकतो, लाटताना जास्त मेहनत पडत नाही. आणि कडांमध्ये पापड पहिल्यांदा लाटून घ्यायचा म्हणजे छान तो सर्व बाजूनी पसरला जातो. तर या पद्धतीने पहा आपण सगळे पापड अशाच पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत. तर ज्या ठिकाणी आपल्याला पापड हा जाडसर वाटतो त्याच ठिकाणी दाब देऊन आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने पहा पहिला पापड आपला लाटून झालेला आहे. आता आपण हा सुकण्यासाठी एका प्लास्टिक पेपरवरती ठेवून देऊया.
आणि आता याच पद्धतीने आपण जी गोळी लाटून ठेवली होती ती परत आपण आता व्यवस्थित याला छान असं पसरवून घ्यायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे आणि मोठ्या पापडाचा आकार याला देऊन घ्यायचा आहे. आणि याच पद्धतीने मी बाकीचे पापडसुद्धा लाटून घेतलेले आहेत. तर पापड लाटत असताना आपण एकावर एक पापड लाटून झालेले घातले तरीही चालतात, कारण ते सुकण्यासाठी आपण नंतर घालणार आहोत. पहिल्यांदा लाटल्यानंतर आपण एकावर एक असे पापड ठेवून घ्यायचे आहेत, ते अजिबातच एकमेकांना चिकटत नाहीत. जरी पापड एकमेकांवर टाकले तरीसुद्धा ते एकमेकांना चिकटत नाहीत, सुट्टे राहतात, वेगळे होतात पटकन. त्यामुळे लाटल्यानंतर आपण पापड एकमेकांवर टाकायचे म्हणजे ते जास्त फुगत नाहीत आणि त्याला प्लेन असा आकार राहतो. तर लाटून झालेले पापड आपण फॅनखाली ठेवलेले आहेत. असे एकमेकांवर टाकले की पापड फुगत नाहीत, प्लेन राहतात. आणि आपण आता हे पापड फक्त अर्ध्या तासासाठी उन्हामध्ये ठेवलेले आहेत. फक्त अर्ध्या तासासाठीच आपण याला उलटपलट करून उन्हामध्ये ठेवायचे आहेत आणि थोडेसे सुकले की आपण याला एकावर एक ठेवून द्यायचं आहे. तर असं केलं की पापड हे छान असे मौसूद राहतात, ते खराबही होत नाहीत आणि त्याचा आकारही बदलत नाही. तर त्यासाठी आपण उन्हामध्ये फक्त अर्धा तास पापड ठेवायचे आहेत आणि त्यानंतर या पद्धतीने एकावर एक ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे हे पापड छान असे प्लेन राहतात आणि अजिबातसुद्धा हे खराब होत नाहीत. तर अशा पद्धतीने सगळे पापड आपण अर्ध्या तासानंतर गोळा करून ठेवायचे आहेत आणि एकमेकांवरतीच ठेवायचे आहेत. आणि डब्यामध्ये भरताना सुद्धा आपण याला व्यवस्थित असं स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. शक्यतो प्लास्टिकच्या पेपरमध्ये ठेवू नका, कारण प्लास्टिकमध्ये ठेवले तर याला बुरशी लागण्याची शक्यता असते. तर पहा, या प्रकारे आपले उडदाचे पापड तयार झालेले आहेत. याला छान सुकवून सुद्धा घेतलेलं आहे. तर आप-, आता आपण हे पापड तळून बघणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल छान गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झाल्यानंतरच पापड यामध्ये सोडायचं आहे. पापड पहा, तेलामध्ये सोडला की लगेच छान फुलतोय आणि रंग किती सुंदर आलेला आहे आपल्या पापडाला. पहा, छान असे खुसखुशीत आपले पापड आता तळून झालेले आहेत. तर या पद्धतीने पहा, आपले उडदाचे पापड जे लसणाच्या आणि मिरचीच्या चवीचे आहेत ते तयार करून झालेले आहेत आणि छान असे तळून सुद्धा झालेले आहेत. या पापडापासून आपण मस्तपैकी मसाला पापडसुद्धा छान तयार करू शकतो. हॉटेलचा पापडसुद्धा फिक्का पडेल असा मस्त आपला मसाला पापड घरच्या घरीच आपण तयार करू शकतो. तर आपले पापड किती खुसखुशीत छान झालेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. आणि हे पापड खिचडीसोबत किंवा वरणफळांसोबत छान लागतात, खूपच अप्रतिम असे चवीचे होतात. तुम्हीसुद्धा यावेळी लसूण आणि हिरवी मिरची घातलेले असे उडदाचे पापड जरूर बनवून पहा, तुमच्याकडे सुद्धा सर्वांना खूप आवडतील. तर नेहमीच्या पापडालाच आपण एक टेस्टमध्ये थोडासा ट्विस्ट दिलेला आहे. तर हा केलेला बदल तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर सांगा आणि या प्रकारचे पापड तुम्हीसुद्धा जरूर बनवून पहा.
रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching and bye bye.